पुढे एक मोठी बातमी समोर येते. जहाल माओवादी नेता भूपती उर्फ सोनूने आत्मसमर्पण केले. त्यानंतर आता भूपतीला भूपतीला मानणाऱ्या आणि त्याच्या नेतृत्वात काम करणाऱ्या दोनशे माओवाद्यांनी आत्मसमर्पणाची वाट धरलेली आहे. आज त्यांचं ऐतिहासिक असं आत्मसमर्पण छत्तीसगडच्या जगद जगदलपूर या ठिकाणी होतंय आणि काल माओवाद्यांचा गड असलेल्या अबुझमाडच्या जंगलातून तब्बल एकशे चाळीस माओवादी दंडकारण्य स्पेशल समितीच्या प्रवक्ता रुपेशच्या नेतृत्वात इंद्रावती नदी पार करत जंगलातून शस्त्रासह बाहेर पडले. तिथून त्यांना तीन बसेसमधून सुरक्षा व्यवस्थेत जगदलपूरच्या जगदलपूरला नेण्यात आलं आणि या माओवाद्यांसोबत कांकर जिल्ह्यातील कंपनी पाचचे माओवादी आणि इतर माओवादी अशा दोनशे माओवाद्यांचं आज छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णू साय यांच्या सक्षम आत्मसमर यांच्या समक्ष आत्मसमर्पण होणार आहे. या आत्मसमर्पणामुळे दंडकारण्यातील माओवाद्यांनी मोठ त्यांना माओवाद्यांना मोठा धक्का बसलाय. दरम्यान माओवादी समितीचा प्रवक्ता रुपेशने आत्मसमर्पण करण्यापूर्वी आपल्या सहकाऱ्यांना भावनिक संदेश दिलेला आहे. आम्ही गंभीर परिस्थितीत आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतलाय. आमचे काही साथीदार अजून लढा सुरू ठेवू इच्छितात, मात्र त्यांनी स्वतःच्या सुरक्षिततेचा विचार केला पाहिजे. हिंसेचा मार्ग सोडून समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्याची वेळ आलेली आहे. रुपेश जंगले आणि इतर राज्यांमधील माओवाद्यांना त्यांच्याशी संपर्क संपर्क साधण्याचं आव्हान आव्हान सुद्धा केलेलं आहे.
मेजॉरिटी साथियों को तो हमारा जो तरीका है, तरीका के जो तरीका हमने लिया उस पर आपत्ति है, लेकिन वो तरीका किस स्थिति में हमने वो तरीका को अपनाया इसे समझना है करके मैं अपील कर रहा हूँ साथी लोगों को। आप लोग भी सोचना चाहिए, आप लोगों का सुरक्षा का चिंता जरूर है हमें। पहले हम बचना है, बाद में हम क्या करना है करके सोच सकते, जो मौका है उसको इस्तेमाल कर सकते।
आमचे प्रतिनिधी महेश तिवारी सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. महेश, खरं तर माओवादी समितीचा प्रवक्ता रुपेशने आत्मसमर्पण करण्यापूर्वी सहकाऱ्यांना भावनिक संदेश दिल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच हे खूप मोठं ऐतिहासिक यश आहे सुरक्षा यंत्रणांचं. ज्या पद्धतीनं गेल्या दोन वर्षापासून सुरक्षा यंत्रणा आक्रमक झाल्या, अभियान राबवले, आता माओवादी शस्त्र सोडून आत्मसमर्पणाची वाट धरत आहेत. भूपतीसारखा बडा चेहरा पुढे आत्मसमर्पणासाठी पुढे आल्यानंतर त्याचा विश्वासू सहकारी असलेला रुपेशच्या नेतृत्वात एकशे चाळीस माओवाद्यांनी काल दंडकारण्यातल्या अबुजमाडच्या जंगलात बैठक घेतली आणि त्यानंतर सूत्रांमार्फत त्यांचा संदेश पोलिसांकडे गेला आणि त्यानंतर ते इंद्रावती नदी पार करून जगदलपूरकडे रवाना झाले. रात्री उशिरा त्यांना तीन बसेसमधून त्यांना जगदलपूरला नेण्यात आलेला आहे. रुपेश हा खूप मोठा चेहरा आहे, कारण एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तो पीपल्स वॉर ग्रुपमध्ये होता, नंतर भाकपा माओवादीमध्ये त्याला मोठी भूमिका देण्यात आली. आणि महत्वाचं म्हणजे चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री असताना दोन हजार तीन मध्ये त्यांच्यावर हल्ला करण्याच्या घटनेत, तत्कालीन गृहमंत्री माधव रेड्डी यांच्या हत्या करण्याच्या घटनेत रुपेश हा मास्टर माइंड होता. आणि रुपेशनं ज्या पद्धतीनं काल भावनिक आवाहन केलेलं आहे की आम्ही आत्मसमर्पण का करत आहोत, शस्त्र का सोडवत आहोत, हे सगळ्यांनी समजणं आवश्यक आहे. स्वतःचा जीव खूप महत्वाचा आहे, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहे. आणि त्याने एक मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे की माझ्या या नंबरवर क्रमांक कोणाला आत्मसमर्पण करायचं असेल तर मी मदत करेन, माझ्याशी संपर्क साधा. आणि रुपेशच्या नेतृत्वात हे एकशे चाळीस पेक्षा जास्त माओवादी आहेत. कांकेरमधले एकशे पन्नास कांकेरमधले कंपनी पाचचे माओवादी आहेत आणि इतर माओवादी, असे दोनशे माओवादी आज जगदलपूरमध्ये ऐतिहासिक आत्मसमर्पण करणार आहेत. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदास विष्णुदेव साय यांच्या समक्ष हे आत्मसमर्पण होणार आहे. कुठेतरी माओवाद्यांमध्ये आता आपण ही सशस्त्र हिंसेची वाट सोडली पाहिजे असा एक संदेश त्यांच्या मनामध्ये आता बसू लागलेला आहे. आणि त्यातूनच अबुझमाड म्हणजे हा माओवाद्यांचा गड आहे. ज्या काळात ज्या जिथं विकास काय तिथं कुठली सरकारी यंत्रणा दिसत नाही, अशा जंगलातले माओवादी ज्यांच्या विरोधात सुरक्षा यंत्रणांनी दिवस रात्र अभियान राबवलेले आहे ज्यांच्या शोधासाठी, तेच आता सुरक्षा यंत्रणांकडे स्वतःहून येत आहे. सुरक्षा यंत्रणा त्यांचं स्वागत करत आहे. हे खूप दंडकारण्यातलं मोठं बदल आहे. आणि हा जो रुपेश आहे, रुपेशचं आत्मसमर्पण होणं दंडकारण्य झोनल समितीलाही मोठा फटका आहे, कारण हा डी के झेडसीचा प्रवक्ता आहे, त्याच्यावर एक दोन कोटीचं बक्षीस आहे. आणि रुपेश ग्रुप.
अगदी महेश, त्यामुळे या आपल्या यंत्रणांचं सुद्धा हे मोठं यश म्हणावं लागेल आणि ऐतिहासिक घटना सुद्धा म्हणावी लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.